तुम्हाला हा प्रश्न पडला असेल, सायबर सिक्युरिटी म्हणजे काय? सायबर सिक्युरिटी म्हणजे mobile, computer, electronic system, device, data, network यांच्याशी इंटरनेटशी जोडल्या गेलेल्या सिस्टीमचे डिजिटल हल्ल्यापासून संरक्षण करणे म्हणजे सायबर सुरक्षा होय. तर सायबर म्हणजे काय? ज्यामध्ये नेटवर्क, डेटा, सिस्टीम यांचा समावेश असतो त्याला सायबर असे म्हणतात. आज सायबर सिक्युरिटीचे महत्त्व काय? आज आजच्या युगात डिजिटलचे प्रमाण खूप वाढले आहे. आजकाल आपण सगळे मोबाईल यूज करतो. सगळे आजकालची पिढी पूर्ण डिजिटलवर अवलंबून आहे. आपण मोबाईल वापरतो, कम्प्युटर, सॉफ्टवेअर हे सगळे डिजिटल आहे. ते सगळे जर आपण यूज करतात, सगळे आपण त्यावर अवलंबून आहोत. त्यामुळे तुम्ही मोबाईल, कम्प्युटर किंवा सॉफ्टवेअर हे वापरताना काळजी घ्यावी. किंवा आपण डिव्हाइस सिक्युरिटी करतो, त्यामध्ये आपण किंवा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताना कधी आपण अ, हे वापरू नये, पब्लिक वायफाय किंवा पब्लिक कॉम्प्युटर जे असतात ते वापरू नये. आपण एखाद्या वेळेस पेमेंट करताना फ्री वायफाय करतो, त्यामुळे आपला डेटा मोबाईलमधून निघून जातो किंवा हॅक केला जातो. असे बरेच प्रकार घडत असतात. इथे नवीन नवीन लोक असतात, त्यांना काय वाटतं ते ऑनलाईन पेमेंट करतात ते. किंवा अ, आपण जेव्हा ॲपची परमिशन ॲप जेव्हा डाउनलोड करतो तेव्हा ते आपल्याला परमिशन मागतात. तिथं आपण ओनली this time किंवा ऑलवेज हा ऑप्शन सिलेक्ट करताना ओनली this time हा ऑप्शन सिलेक्ट करावा. आणखी डूज अँड डोंट्स सांगते मी. सायबर सिक्युरिटीमध्ये फायदे आणि तोटे. Use strong password. आपण जेव्हा पासवर्ड कोणत्याही आपण मोबाईलला पासवर्ड टाकतो, तो पासवर्ड आपला स्ट्रॉंग असला पाहिजे, युनिक असला पाहिजे. पासवर्ड पासवर्डमध्ये small letter, capital letter, symbol, special character असलं पाहिजे. आणि अँटीव्हायरस, आपण फायद्यामध्ये काय ना अँटीव्हायरस सॉफ्टवेअर यूज करायचं. टू फॅक्टर ऑथेंटिकेशन यूज करायचं. टू फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजे काय? जेव्हा आपण पासवर्ड टाकतो तेव्हा ते आपल्याला आपण व्हेरीफाय करतो. शो शोचा ऑप्शन राहतो. शोच्या ऑप्शनवर आपण क्लिक केल्यावर तो पासवर्ड आपल्याला शो होतो. तेव्हा तो आपण व्हेरीफाय करून घ्यायचा. त्याला टू फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणतात. आणखी तोट्यामध्ये फायद्यामध्ये आणखी अँटीव्हायरस सॉफ्टवेअर यूज करायचं. आणि तोट्यामध्ये public computer, public wifi use करायचं नाही. डिव्हाइस सिक्युरिटीमध्ये आपला आपण आपला मोबाईलवर हॅक पडल्यावर आपण हे करतो, ॲपमध्ये जाऊन, सेटिंगमध्ये जाऊन आपले जे ॲप्स आहेत ते अपडेट करतो. त्या डेटा सिक्युरिटी आपण आपली कशी हँडल करायची? मी अशी प्रतिज्ञा करतो की इंटरनेटचा वापर करताना मी सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करून जबाबदारीने वागेन. मी कोणत्याही प्रकारच्या ऑनलाईन आकर्षणाला किंवा फसवणुकीला बळी न पडता त्याआधी खात्री करेल. या ऑनलाईन वाढत्या गुन्हेगारीमुळे होणाऱ्या आर्थिक, सामाजिक आणि मानसिक हानीची मला पूर्ण जाणीव आहे. मी स्वतःच्या, परिवाराच्या, समाजाच्या आणि राष्ट्राच्या हितासाठी सायबर गुन्हेगारी टाळण्याचा सर्वोत्तम प्रयत्न करेल. चला जागृत होऊया आणि सुरक्षित आयुष्याची तयारी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
पूर्वा समाधान भोसले. शाळेचे नाव जरा चंडक प्रशाला बाळे. आमच्या प्रशालेमध्ये सोलापूर युनिव्हर्सिटीमधून दोन विद्यार्थिनी आल्या होत्या, त्या म्हणजे सायली शेळके आणि मालती जाधव. मालती जाधव यांनी आम्हाला सायबर सिक्युरिटीबद्दल काही टिप्स सांगितल्या. त्यामध्ये त्यांनी आम्हाला त्याचे फायदे आणि तोटे सांगितले. त्या त्यांनी त्यामध्ये त्यांनी आम्हाला त्याचा डेटा कसा से सेक्युअर करायचा आणि सायबर थ्रेडपासून कसे सावध राहायचे हे सांगितले. त्याबद्दल मी शाळे त्याबद्दल मी आमच्या प्रशालेकडून क्विक क्विकिल व सोलापूर युनिव्हर्सिटीचे आभार मानते.